महिला आणि युवतींना मेहंदी रेखाटण्याचं प्रशिक्षण देऊन त्यातून त्यांना अर्थप्राप्ती व्हावी यासाठी भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. 2 दिवसांच्या या कार्यशाळेमध्ये रचना दोशी यांनी मेहंदी कलेबद्दल मार्गदर्शन केलं. त्याचा 100पेक्षा अधिक महिला आणि युवतींनी लाभ घेतला. लग्न सोहळा किंवा कोणत्याही मंगल कार्यक्रमात महिला आपल्या हातावर मेहंदी काढतात. गेल्या काही वर्षात तर लग्न सोहळ्यात मेहंदी काढणाऱ्या कलाकारांना चांगलीच मागणी आहे. वधूच्या हातावर आणि पायावर कलात्मक मेहंदी काढणं हा एक उत्तम व्यवसाय बनलाय. मेहंदी रेखाटण्याची वाढती क्रेज लक्षात घेऊन भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं 2 दिवसीय ब्रायडल मेहंदी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलंय. ब्रायडल मेहंदी आर्टिस्ट रचना दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा सुरू आहे. प्रारंभी सौभाग्यवती मंजिरी mahadik यांच्या हस्ते रचना दोशी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यशाळेला उपस्थित असलेल्या महिलांना मेहंदीचे फायदे, या क्षेत्रातील करिअरच्या संधी, मार्केटिंग तंत्र याबाबत रचना दोशी यांनी मार्गदर्शन केलं. तसंच मेहंदीचा कोन कसा वापरावा, हातावरच्या मेहंदीच्या रचना, त्यातील बारकावे याबद्दलची माहिती या कार्यशाळेतून देण्यात आली. या कार्यशाळेला 100 महिला आणि युवतींची उपस्थिती आहे. हितवी मेहता, हिमानी दोशी, शरयू भोसले, सुप्रिया चौगुले, तौसिफ किल्लेदार यांचं या कार्यशाळेसाठी सहाय्य लाभलंय.